कोल्हापुरात चंद्रकांत दादा पाटील पुन्हा ऍक्टिव्ह झालेले आहेत. भाजप ताराराणी आघाडी आणि पदाधिकाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली आहे. धनंजय महाडिकांसह स्थानिक नेत्यांनी या बैठकीला हजेरी लावली. आगामी पालिका निवडणुकांबाबत आढावा घेण्यात आलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये भाजप सक्षमपणे उतरणार असल्याचं यामधून स्पष्ट झालेलं आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रताप, भाजपनं कोल्हापूरमध्ये आता जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसतंय. कशा प्रकारे या बैठकांचं सत्र सुरू आहे?
नक्कीच मोठ्या तयारीच्या दृष्टीनंच भाजपनं आपण पाहतो की चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे ही जबाबदारी दिल्याचं पाहायला मिळतंय. कारण आपण पाहतो की मागील निवडणुकीमध्ये ताराराणी आघाडी आणि भाजप मिळून 33चा आकडा त्या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेत होता. तो एक मोठा आकडा मानला जातो. त्याच्या पुढे जाऊन आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यामुळे आपण पाहतो की भाजपच्या वतीनं या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील यांना अधिकचा भार दिलेला आहे. एकूणच आपण पाहतो की गेल्या काही वर्षांपासून चंद्रकांतदादा पाटील हे पूर्णपणे पुण्यात लक्ष घालून होते, पण आता मात्र काल त्यांनी बैठक घेऊन आपल्या नेत्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपल्याला सर्वत्र एकत्र येऊन या ठिकाणी लढावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की काही दिवसापूर्वी शिंदे गटामध्ये ज्या नगरसेवकांनी, माजी नगरसेवकांनी प्रवेश घेतला त्याच्यामध्ये भाजप असतील किंवा ताराराणी आघाडीची देखील अनेक लोक गेलेली आहेत. त्यामुळे कुठेतरी आपण पाहतो की ही सर्व परिस्थिती टाळण्यासाठी वडीलकीच्या नात्याने चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आल्याचं बोललं जातंय. एकूणच आपण पाहतो की भाजप बरोबरच इतर पक्षाच्या नेत्यांची थेट वडीलकीच्या नात्याने हे करा ते करा असं चंद्रकांतदादा पाटील सांगू शकतात, जे धनंजय महाडिक जे राज्यसभा खासदार आहेत त्यांना जमणार नाही. अशा या सर्व भूमिकेनं आपण पाहतो की चंद्रकांतदादा पाटलांची नेमणूक केली, अशा प्रकारची चर्चा भाजप अंतर्गत आहे. एकूणच चंद्रकांतदादा पाटील यांना महानगरपालिका निवडणूक असेल किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्तानं कोल्हापुरात त्यांना परत आणण्यामुळं कुठेतरी पक्षाला मदतच होईल अशा प्रकारची भावना व्यक्त केली जाते. त्यामुळे आपण पाहतो की आशिष शेलारांनी या संदर्भात भूमिका स्पष्ट करताना चंद्रकांतदादा पाटील राज्याचा माणूस आहे, राज्याच्या दृष्टीने कामं करणारा माणूस आहे, त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या आहेत आणि पुण्याबरोबरच ते कोल्हापूरचं देखील काम बघतील अशा प्रकारची ताकद त्यांच्यामध्ये आहे असं सांगून एक प्रकारे आपण पाहतो की चंद्रकांतदादा पाटील यांना पूर्णतः कोल्हापुरात लक्ष घालण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी devendra fadnavis यांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच प्रताप, तर चंद्रकांत पाटील यांना केवळ पुण्यापुरते मर्यादित न ठेवता त्यांच्यावर आता कोल्हापूरची देखील जबाबदारी सोपवण्यात आल्याचं दिसतंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.